ये शहर है खड्डों का, यहाँ पे हर जगह खड्डा है. प्रत्येक जण आपापल्या शहरातील खड्डे दाखवतात. आमच्या शहरात खड्डे पडलेत, खड्डे पडलेत. इथे देखील खड्डे आहेत, दिसत असेल तुम्हाला. हे बघा, पुलावर खड्डे आहेत, खड्डे, पाणीच पाणी. अरे बापरे. ही आमची कामवारी नदी बघा कसे वाहते. एरवी अजिबात पाणी नसतो, नुसती घाण असते. शहराचा अभिमान, प्रत्येकाला आपल्या शहराचा अभिमान असतो, तसं मला देखील आहे. आमच्या शहरात देखील तशाच गोष्टी जशा इतर शहरात असतात. जसे छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे, बस स्थानक आहे, तलाव आहे, अशा अनेक गोष्टी आहेत. आज मी तुम्हाला दाखवतो माझ्या शहराचा अभिमान. सर्वप्रथम तर हे आलं समोर भिवंडी बस स्थानक. हे आमचे भिवंडी बस स्थानक. हे आमचे सर्वात मोठे बस स्थानक. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं बसेस जायच्या पूर्वी कोरोना काळात बंद झाल्या. कोरोना काळात बंद झाल्यानंतर पुन्हा ते सहा महिने ती स्ट्राईक होती, संप होता, त्यामुळे तो आमचा भिवंडी बस स्थानक ओसाड राहिला आहे. आणि आता भिवंडी बस स्थानक पाण्यात आहे की पाणी भिवंडी स्थानकात आहे नक्की काहीच समजत नाही. भिंत कोसळली इथे. हे बघा, रिक्षा चालले बघा पाण्यात. असे प्रत्येक जण आपापल्या शहरातील खड्डे दाखवतात. आमच्या शहरात खड्डे पडलेत, खड्डे पडलेत. तर आमच्या शहरात पण नाही नाही आमच्या शहरातही खड्डे आहेत. आणि सर्वात खास बात म्हणजे आमच्या शहरात इतर शहरांप्रमाणे रस्त्यावर तर खड्डे आहेतच आहे, पण पुलावर देखील खड्डे आहेत. खरंच चला बघ दाखवतो आता.
हे Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam उड्डाणपूल. सर्वात पहिले इथे खड्डा सुरुवातीला मानेत चमक भरले खड्ड्यांमुळे, कदाचित झटका बसला असल्यामुळे असो. वंजारपट्टी नाका उड्डाणपूल. हे बघा खड्डा किती मोठा आहे, हा बघा. इथे देखील खड्डे आहेत, दिसत असेल तुम्हाला. हे बघा पुलावर खड्डे आहेत, खड्डे, पाणीच पाणी. सर्वात भयानक खड्डे तर तिकडे, कंटेनर आलाय तिकडून. आणि नदी नाका, पुढे आमची कामवारी नदी, ती पण दाखवतो त्याला. अभिमान बाळगावा प्रत्येकाने, शहराचा आपला अभिमान असावा. इतक्या लक्षात ठेवा, आपले शहर कधी कुठल्या शहराच्या बाबतीत कमी नसावे. काही दिवसांपूर्वी एक नव्हे दोन दोन अपघात इथे भरले. ते बघा खड्डा बघा, एका दिवशी दोन. हे बघा खड्डा. एखादी बाईकवाला जर सुसाट आला एखाद्या मोठ्या गाडीच्या मागणं आणि त्याला नाही समजला खड्डा अचानक, तर रस्ताच उकरून गेलाय. किती मोठा खड्डा आहे, अरे बापरे. शेलार गावाकडे जाणार रस्ता, वाडा रोड, भिवंडी वाडा रोड आणि ए पी जे अब्दुल कलाम उड्डाणपूल, म्हणजेच आमच्या वंजारपट्टी नाक्याचा उड्डाणपूल. इथून आपण आता पुन्हा युटर्न घेऊयात.
आणि खालून जाऊया छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे. आणि जसं की मी बोललो त्याला पुढून जाऊन देऊया. आमची कामवारी नदी ही फक्त पावसाळ्यातच भरून वाहते, नाही तर नुसताच कचरा असतो इथे. अरे बापरे, गाडी कुठनं टाकणार. हे अशी भिवंडी, रस्ते माहीत नसले हवा टाईट होते. ही आमची कामवारी नदी बघा कसे वाहते. एरवी अजिबात पाणी नसतो, नुसती घाण असते. आणि याच कामवारीनेच गणपती विसर्जन होते. तर भयानक रस्ते तर तिकडे. ऍक्च्युली आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज चौकात जायला पाहिजे होते, परंतु जाऊ द्या. वरचे खड्डे दाखवायचे राहिले, खरं भयानक खड्डे आहे. ये शहर है खड्डों का, यहाँ पे हर जगह खड्डा है. बाबा मेट्रो हे आलेले वंजारपट्टी नाका. कारण भिवंडी बस स्थानक जिथनं आपण आलोय, उजव्या हाताला छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि डाव्या हाताला नाशिक रोड.
समोर छत्रपती शिवाजी महाराज चौक दाविक नाही, कारण तिथे आता ना खड्डे आहेत, ना पाणी आहे, काहीच दाखवू शकत नाही. आणि पी एम टी फुल भरलेली आहे. बाबा बाबा कसे लोक जातील. ठाणे महानगरपालिका परिवहन सेवा. चमक भरले मानक चमक भरली. फिरून पुन्हा एकदा बाकी फिरदोसला आलेलो आहोत आपण. आणि आपण आता इथलं युटर्न घेऊया. खड्डा. या ब्रिजची खासियत, या ब्रिजवर कशाही गाड्या चालू होतात. आता इथे फक्त उतरून शिवाजी महाराज चौकाकडे जायला, वरतून यायला तरी लोक येतात. हे बघा रॉंग साईड मारत. आता जे इकडून या साईडने देखील जाताना छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे उतरता येत नाही, परंतु उतरतात. हे बघा काय करतात काय माहिती. हे मोठे मोठे कंटेनर.
बघा कशी रेती, सिमेंट वगैरे सर्व निघून बाहेर पडलंय. हे बघा किती भयानक रस्ता, किती भयानक खड्डा. रस्ता नाही, रस्ता आहेच नाही. प्रत्येकाच्या शहरात रस्त्यावर खड्डे असतात, आमच्याकडे पुलावर आहेत. तरी पण शहराचा अभिमान आहे. का बाळगू नये? आमच्या शहरातच थोडा खड्डे आहेत, प्रत्येकाच्या शहरात आहे ना. इथे आता सर्वात भयानक खड्डा आहे. हो, हे बघा, बरंच लवकर निघालो, साडेआठ वाजले. छत्रपती शिवाजी महाराज चौकात जाऊन आलो असतो. छोटासा व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे आणि सबस्क्राईब केल्यावर जी घंटी दिसते ती दाबावी, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील.